आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा. बोला आता.
साहेब, हे यांचं आधी ह्या महिलांची काय विचारा त्यांना काय अडचण आहे, विचारा.
मावशी इकडे अलीकडे,
आम्ही गटा काढू काढू पैसे टाकले त्यांना शेअर मार्केट. ते म्हणे आम्ही एवढे एवढे यांनी फुले साऱ्या लोकांनी टाकले, आम्ही टाकले. आणि ते पळून आमचं ये नाही, काहीच नाही दिलं आम्हाला. ते काय नाव त्याचं, गणेश छत्रपती.
नाटक, मार्केटवाला नाटक, मार्केटवाला नाटक.
हा? याला तो माणूस याला याची चोरपाणी केलं म्हणजे माणूस सापडा नाही गेला. हे चोराला पाचशे घालतात ना तालुक्यातला डिपार्टमेंट आपलं.
बाबा, घटना कधीची?
हा, याला पैसे 1-4ला पैसे टाकलेले मी 5 लाख स्वतः.
कोणाकडे टाकले?
शंकर शिंदे.
काय झालं ते पुढं काय?
तो घराला कुलपा लावून पळून गेला, त्याला पत्ताच नाही गावामध्ये.
तुम्ही आरोप करताय पोलिसावर, म्हणजे काय नेमकं काय झालंय?
अहो ते म्हणजे दुसऱ्या माणसाने कुडगावातला मधला धरला पाचोडला माणूस, त्याचा भाव उतरून पैसे घेतले डिपार्टमेंटने, त्याचा भाव उतरून दिला. हे डिपार्टमेंट आपल्या तालुक्यातलं.
आपल्या तालुक्यात
हा,
तुमचं काय म्हणणं काय आता?
आपलं म्हणणं डिपार्टमेंटने तालुक्यातल्या त्या चोराला मुळीच साथ नाही दिली नाही पाहिजे. ज्याचे पैसे टाकलेले त्यांना साथ दिली पाहिजे आणि त्यांच्यावर कारवाई धरला, मोबाईलमध्ये सापडा, रेंजमध्ये सापडा, लगेच जाळीमध्ये टाकला पाहिजे.
बाबा, तुमचे किती पैसे?
माझे 5 लाख आहेत.
ठीक.
तिला रुपया मिळालेला नाही.
तुमचं नाव सांगा.
माझं नाव लक्ष्मीबाई यशवंत जगधने.
गाव कोणतं आहे?
हा, आंतरवाली.
गाव गाव आंतरवाली.
हा, 5 लाख रुपये लेकीचेत माझ्या.
काय झालं? किती पैसे? कोणाला दिले ते? कोणाला दिले ते? कोणाला दिले होते?
त्या याला
छत्रपती
छत्रपती परमेश्वर विघ्ने आणि गणेश बाळासाहेब कुलट.
पण आता कशासाठी आला तुम्ही इथं?
आम्ही आता आम्हाला या असा दिसतंय म्हणून त्याच्याकरता नाही आलो की आमचे निघाव म्हणून आम्ही खायला येतीच झालो साहेब.
तुम्हाला वाटतं का तुम्हाला न्याय मिळेल?
मिळालाच पाहिजे.
मिळालाच पाहिजे,
न्याय मिळेल असं वाटेल का? वाटतंय का?
वाटूनच दिलं पाहिजे आम्हाला. तुम्ही कशाला आहेत आमच्या पाठीशी?
तुमचा पूर्ण विश्वास आहे चव्हाण सरांवर?
हा, पूर्ण विश्वास आहे.
सरांवर पूर्ण विश्वास आहे.
हा.
गेल्या 2 वर्षापासून या भागामध्ये काही शेअर मार्केटिंग ट्रेडिंगवाले काही लोक यांनी जादा रकमेचा परतावा देतो म्हणून लाखो रुपये गुंतवणूक करून घेतली आणि अलीकडच्या 2 महिन्याच्या काळामध्ये सगळे भामटे या सगळ्या लोकांना फसवून स्वतःचे मोबाईल बंद करून आपले कुटुंब सुरक्षित ठिकाणी घेऊन पळून गेलेले आहेत. या तालुक्यामध्ये शेवगाव तालुक्यातला विचार झाला तर अब्जावधी लोकांची अब्जावधी रुपयांची गुंतवणूक आहे. खरं म्हणजे सुरुवातीच्या काळामध्ये लोक धाडस करत नव्हते.
इथं पोलीस स्टेशनला आल्यानंतर पोलीस देखील हाकलून देत होते, कारण पोलिसांचे आणि ह्या पळून जाणारे जे काही शेअर मार्केटिंग करणारे लोक आहेत यांची लागेबांधे आहेत, त्यांची मिलीभगत आहेत, ती काय लपून राहिलेली नाही आहे. आजही या मोर्चाच्या निमित्ताने आम्ही बघितलं की इथं एखादा अर्ज आला की पोलीस संबंधित व्यक्तीला फोन करून सांगतो आणि म्हणून सर्वसामान्य लोकांची फिर्याद घेतली पाहिजे, गुन्हे दाखल केले पाहिजे आणि सर्वसामान्य लोकांना गंडा घालून पळून घेणारे जाणारे जे लोक आहेत त्यांना अटक केली पाहिजे. याच्यासाठी आम्ही 31 तारखेला निवेदन दिलं होतं. आज 8 तारखेला मोर्चाच्या माध्यमातून आम्ही प्रातिनिधिक स्वरूपामध्ये 400-500 लोक आलेलो आहोत आणि पोलीस प्रशासनाचा धिक्कार केलेला आहे की आतापर्यंत 10 गुन्हे दाखल झालेत, परंतु 4च लोक अटक आहेत. बाकीचे लोक कुठे आहेत? इथं राजरोसपणे येतात, फिरत जातात, शेवगाव शहरामध्ये फिरतात, लाईव्ह येतात, इन्स्टावरती येतात, फेसबुकवरती येतात. आज आम्ही त्यांना सांगितले की 18 तारखेपर्यंत त्यांना अटक करा, त्यांनी कुणाच्या नावावर प्रॉपर्टी केली असेल तर त्यांना आरोपी करा आणि सर्वसामान्य लोकांच्या तक्रारी दाखल करा. नवीन ॲक्ट जो आलेला MPD आहे त्याच्यानुसार गुन्हे दाखल करा, अशा पद्धतीची मागणी आम्ही त्यांना आज केलेली आहे. आणि जर 18 तारखेपर्यंत जर तुम्ही अटक केलं नाही तर मात्र 19 तारखेला रक्षाबंधनाच्या दिवशी या तालुक्यामधील हजारो कुटुंब, सर्वसामान्य माता भगिनी, व्यावसायिकासह अनेक लोक या ठिकाणी मोर्चाच्या येऊन आम्ही इथं शेवगाव पोलीस स्टेशनच्या समोर ठिय्या आंदोलन करणार आहोत आणि त्या दिवसापासून आम्ही बेमुदत उपोषणालाही बसणार आहोत.
सर, तालुक्याचे लोकप्रतिनिधींनी हा प्रश्न विधान भवनामध्ये घेतला, त्याच्यानंतर ते लोक SP साहेबांना भेटले, पण परंतु कुठेही कारवाई होताना दिसत नाही.
असं आहे की त्यांचे दाखवायचे दात वेगळे आणि बोलायचे दात वेगळे आहेत. फक्त स्टंटबाजी करायची, मी विधिमंडळामध्ये प्रश्न उपस्थित केला, एवढंच फक्त लोकांना सांगायचं होतं. वास्तविक पाहता त्या लोकप्रतिनिधी आहेत, पोलिसांवरती त्यांचा दबाव असला पाहिजे आणि आतापर्यंत त्यांना अटक व्हायला पाहिजे होती, परंतु तसं काहीही झालेलं नाही. फक्त मी मारल्यासारखं करीन, तू रडल्यासारखं कर असा फंडा फक्त लोकप्रतिनिधीचाच नाही तर या भागामधले जे काही कोणी कारखानदार आता निवडणुकीच्या माध्यमातून फिरतंय त्या सगळ्यांचाच आहे, कारण त्यांनी लाखो रुपयाची, कोट्यवधी रुपयाची गुंतवणूक या लोकांकडे केली होती आणि कोट्यवधी रुपयांचा परतावा देखील त्यांना मिळालेला आहे. आणि म्हणून आम्ही वाट बघत होतो की कोण कारखानदार या लोकांसाठी येतोय का बाहेर, ते येत नाही. त्याचं कारण असं आहे की त्यांनी कोट्यवधी रुपये गुंतवले, कोट्यवधी रुपये मिळवले त्यांनी, त्याच्यामुळे सर्वसामान्य लोकांच्या बाबतीत ते बोलायला तयार नाही आहेत.